नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शीतल अगरबत्ती इंडस्ट्रीमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक किलो सुगंधित अगरबत्तीचा खर्च कसा काढायचा. बऱ्याचशा माझ्या नवीन व्यावसायिक मित्रांचा गोंधळ उडतो की जेव्हा त्यांना पॅकेटमध्ये अगरबत्ती भरून विक्री करायची असते, परंतु अगरबत्तीचा खर्च किती झाला आहे तर हेच त्यांच्या लक्षात येत नाही. तर आपण तो खर्च आज काढणार आहोत की एक किलो अगरबत्तीसाठी किती खर्च येतो आणि त्यानुसार मग आपण पॅकेटमध्ये किती अगरबत्ती भरायची आणि ती कशी विकायची. चला तर मग बघूया. समोर तुमच्या एक चार्ट दिसतो मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा मालाचं नाव किंवा प्रति किलो किंमत, घेतलेले वजन आणि एकूण खर्च असे एक रकाने आपण बनवलेत किंवा चार्ट बनवलेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त व्हॅल्यू टाकायची. आता एक नंबरचा आपण घेतला आहे मोगरा परफ्यूम, त्याचं वजन घेतलं आहे बघा आपण एक किलो आणि प्रति किलो किंमत घेतली हजार रुपये प्रति किलो. हे एक्झाम्पलसाठी आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला अगरबत्ती परफ्यूम करताना लागते ती डी ई पी ऑइल. आता आपण डी ई पी ऑइल घेऊया. डी ई पी ऑइलची साधारण किंमत आपण पकडूया एकशे साठ रुपये प्रति किलो. ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असू शकते मार्केटमध्ये, तुमच्याकडे जी असेल ती पकडायची. आपण डी ई पी ऑइल घेतलं साधारण चार किलो एक किलो परफ्यूमसाठी. हे तुमचा रेशो वेगवेगळा असू शकतो, तुम्ही प्रत्येक परफ्यूमचा रेशोनुसार ते ऑइल घ्यायचं आणि त्यानुसार त्याची किंमत आणि त्याचं वजन ॲड करायचं आहे, बरोबर. चार किलो वजनासाठी आपल्याला लागणारे सहाशे चाळीस रुपये. तिसरा आयटम जो आहे आपला तो लागणार आपल्याला कच्ची अगरबत्ती किंवा रॉ अगरबत्ती. तर रॉ अगरबत्ती आपण साधारण पंचावन्न साठ रुपयात तयार होते माझ्या हिशोबाने. आपण साठ रुपये पकडूया एक्झाम्पलसाठी, साठ रुपये प्रति के जी. आणि त्यानुसार वजन जर आपल्याला बघायचं तर चार kilo D E P oil plus एक किलो परफ्यूम म्हणजे पाच किलोमध्ये आपली साधारण वीस किलो अगरबत्ती डीप होणार आहे. तर तुम्ही जी काही घेणार असाल ती वेट करून घ्यायचं आहे आणि तिचं वजन इथे मेन्शन करायचं. आपण एक्झाम्पलसाठी वीस किलो घेतली आणि ते वीस किलोचं वजन आपण इथं मेन्शन केलं आहे, त्याची प्राईजही आपण मेन्शन केली आहे. साधारण वीस किलोसाठी बाराशे रुपये आपल्याला लागणार आहेत. आणि मग आता आपण काय करायचं आहे की आपण टोटल घेतलेलं जे वजन आहे ते आणि एकूण जो टोटल खर्च आहे तो याचे आपल्याला टोटल करायचे. सर्वात पहिले आपल्या चार्टमध्ये जर बघितलं तर घेतलेले वजन आणि एकूण खर्च हा शेवटचे दोन चार्ट बघायचे आहेत आपल्याला. घेतलेलं वजन जे आहे त्याची टोटल करायची म्हणजे बघा आता वीस किलो अगरबत्ती, चार किलो ऑइल आणि एक किलो परफ्यूम असं पंचवीस किलो होणार आहे टोटल. आणि एकूण खर्च जर म्हटलं तर टोटल खर्च जो आहे तो हजार रुपये परफ्यूमचे, then सहाशे चाळीस रुपये डी ई पी ऑइलचे आणि बाराशे रुपये आपले रॉ अगरबत्तीचे. हे टोटल करायची आपल्याला त्याची आणि जी काही टोटल येईल ती खाली आपण घ्यायची. साधारण ते अठ्ठावीसशे चाळीस रुपये आले आपले. आणि मग आपला एक किलो अगरबत्ती किंवा एक किलो सुगंधित अगरबत्तीसाठी जो काही खर्च आलेला आहे तो आपल्याला काढायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे बघा, आता आपल्याला एकूण खर्च जो आला आहे अठ्ठावीसशे चाळीस रुपये, त्याच्यामध्ये आपली पंचवीस किलो अगरबत्ती तयार झाली. जर टोटल वजन जे झालं आहे आपलं पंचवीस किलो, ती पंचवीस किलो झाली तयार. तर फॉर्म्युल्यामध्ये आपण व्हॅल्यू टाकून घेऊया. एकूण खर्च आपला अठ्ठावीसशे चाळीस भागिले एकूण वजन आपलं पंचवीस किलो म्हणजे अठ्ठावीसशे चाळीस भागिले पंचवीस, हे जर आपण केलं तर आपलं व्हॅल्यू येईल बघा, एक किलो अगरबत्तीसाठी जो काय आपला खर्च आहे म्हणजे पंचवीस किलोचा काढला आपण आणि त्यानंतर एक किलोचा या फॉर्म्युलेनुसार काढला तर एकशे तेरा रुपये प्रति किलो आपल्याला अगरबत्तीचा खर्च येणार आहे. एकशे तेरा रुपये प्रति किलो आपल्याला खर्च आला आहे. तर हे एकशे तेरा रुपये प्रति किलोनुसार आपण अगदी पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम पॅकेटचा खर्च काढू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओमध्ये काही शंका असतील किंवा आपल्याला आणखी कुठले प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नक्कीच भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.